शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज जसं म्हटलं का आज हरण्या आपण ज्या रीतीने मुलाप्रमाणे जीव लावतो ना, कुठेतरी त्यांनी घाटावर तर आपल्या मुलाची एक हे दाखवत होती चाबी, पण मुंबईमध्ये पण आता जे म्हणत होते की मुंबईमध्ये पण बऱ्याचसा हरण्या आपले पलत नाही, पण तो आज कुठेतरी मुंबईमध्ये आपली छाप सोडताना दिसतंय, काय म्हणणार?
नाही, आता हे कसं गुढीपाडव्याचा नवीन वर्षाचा दिवस आजचा. पहिल्यांदा मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सर्व प्रेक्षकांना तुम्हालाही गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वच गाडा मालकांना. आणि दुसरा विषय काय झाला की 26 जानेवारी झाला गुढीपाडव्याचा, त्याच्यानंतर 1 मे महाराष्ट्र दिन, ही कशी आपली नामचीन मैदानं थोडीशी म्हणजे कुठेशीन तरी एक चांगल्यापैकी त्यांचं होतं. तर आपला जर नंदी पळतो, हरण्या चांगल्यापैकी पळतो, तर मग आपण मैदानाला का पालू नाही, असाही विचार.
बरोबर आहे.
तर माझा 1 तारखेचं नियोजन झालेला होता आता या कराडच्या मोठ्या मैदानाला, पण काल कुठंतरी आकाश शेठ, मिलिंद पाटील आणि SY ग्रुपचे आपले श्री शेठ हे काल संध्याकाळी आले की दादा तुला काही करून आम्हाला बैल पलवायचं, कारण आम्ही पण कुठंतरी एक महाराष्ट्राच्या बाहेरून म्हणजे MPतून बैल आणलेला आहे, तोही कुठेतरी नामचीन आहे. तर उद्या त्याला जर कोणता तरी आपण बैल न देऊ आणि जर नाही पळाला तर मग कुठंतरी त्यांची ती एक त्या मालकांच्या या होऊ शकतं. तर मग त्यांनी मला सांगितलं की आपला हरण्यात तुमचा त्या तोडीला तोड देईल आणि जर माझ्या हरण्याच्या जर घरी येऊन जर ते समजा जर मला जर सांगत असतील तर म्हणजे मला पण मोठा एक आनंदाची गोष्ट झाली की त्या बैलाच्या जोडीला हरण्या पलावा आणि तो आज मी पलवला.
दादा, जसं म्हणतात ना का शेठ बोतले का कुठेतरी कोणताही बैल घालून म्हणजे गाडी परली ना का आता हिनवणी किंवा ट्रोलिंग ज्या कमेंट बॉक्समध्ये ना खूप जास्त होत आहे आपल्या, कारण काय नंदी तर महादेवाचाच आहे, परंतु प्रेक्षकांना काय वाटतं माहीत नाही, कारण कमेंट बॉक्समध्ये ना बरेचसे काही ट्रोल करतात, काय म्हणणार त्याविषयी?
नाही, ट्रोल करून काय रे, ट्रोल करणारा जो माणूस आहे ना तो मेन म्हणजे या शर्यती क्षेत्रातच नसतो. तो कुठेशीन तरी बसलेला असतो आणि कुठेशीन तरी दोन भावात विवाद कसा लावून द्यायचा तो त्याला माहीत असतो. पहिल्यांदा शर्यती क्षेत्रात येऊन त्यांनी सर्व त्याचं बघून घ्यावा काय आहे काय नाही. दोन नंदी जेव्हा पळणारे असतील ना तेव्हा 100% पळतील आणि ते विजयाचा गुलाला पात्र होतील. पण विषय एक आहे की दोन नंदी जर पळणारे असतील ना त्यांना टक्कर देणारा जर एखादा सामान्य गाडी मालक पण जर हिंमत करीत असेल तर त्यालाही आपण कुठेशीन तरी कमी समजला नाही पाहिजे.
शर्यती क्षेत्र
ज्या वेळेस जर त्याची गाडी बसली तर आपण पण हार पचवायला पाहिजे. तर त्याच्यामुळे ती हारजीत आहे आणि ती होणारच.
हारजीत ही प्रत्येक खेळात होतच असते आणि असा कोणताच खेळ नाही त्याच्यात हारजीत नाही आणि प्रत्येक खेळात नियम पाहिजेत, नियमाशिवाय तो खेळच खेळला जात नाही.
नाही, नियमाचा पण तुम्ही बोलले की आता जी आपली ठाणा रायगड जी कमिटी आहे त्यांच्या न्यायाची अपेक्षा प्रत्येकाला असेल आणि या शर्यती क्षेत्रात कुठेतरी एक खेळाला या राहील.
आता शेठ, आपली गाडी घाटावरती कधी दिसणार?
घाटावरती आता बघूया कसं काय दोन आमचे जे बंधू आहेत आपले साताराचे, पेडगावचा सोमापंच आपला झेंडापंच आणि बंडूनाना वाड्याचे, ते तिकडचा घाटावरचा काही नियोजन करतात. त्यांनी जर बोलवला तर तिथेही जाईल.
शेठ, तुमचं आजचं नियोजन कोणी केलं?
आजचं नियोजन आम्हीच केला. तीन मालक आकाश शेठ, मिलिंद पाटील आणि SY ग्रुपचे श्री शेठ.
आणि आजचे तुमचे सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आपला ते गायकर म्हणून गोलवलीचा तो होता आणि हरेश मला वाटतं त्याचं नाव, आणि एक निलेश शेलार खांबालपारचा, ही पोरं होती. काही बाबू अविनाश रसाल असेल, ही गावची आपली जगोदा असेल, राजेश राणे असेल, ही सगळीच पोरं आपली एक प्रकारे सुट्टी मेकरच आहेत.
तुमचे सहकारी मित्र आहेत, त्यांनी सुद्धा तुम्हाला चांगला सहकार्य केला, त्यांच्याविषयी काही बोलाल?
ना आता हे बघा, हा क्षेत्रात काही एकट्या मालकाचा हे नाही. नंदी धरायचा बोलला तर त्याला 4-5 घरी पाहिजे. 4-5 आज घरी माझ्याजवळ अवेलेबल आहे म्हणून तर मी आज या क्षेत्रात आहे. जर मी माझा मीच जर करत राहिलो तर मग धरायला नसेल तर मी गोट्यातून पण बैल काढू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना जसं मी हरण्याला सांभाळतो तसं त्या मुलांना सांभाळणं आणि कुठेशीन तरी त्यांचाही विचार घेणं महत्त्वाचं असतं.
पहिली गोष्ट हाच मेन स्वभाव असतो माणसाचा, जे आपल्याला नंदी अड्ड्यात आणण्यापर्यंत सगळं मित्र सहकार्य करतात, त्यांच्यावर असं प्रेम असल्यानंतरच कोणताही प्रत्येक मालकाचा आपल्या जोडीला जी मुलं मित्रमंडळी असतात त्यांच्यावर तुमच्यासारखं प्रेम करणारे असतील तरच हा या म्हणजे आपण मैदानात चांगला गुलाल मिळवू शकतो.
माझ्या बाबतीत असं आहे का मी स्वतः तर त्या नंदीवर जीव लावतोच, पण ती मुलं रात्री 12, 1-1 वाजेपर्यंत त्याच्या सेवेला असतात. आणि दुसरा विषय की ज्या वेळेस कधी गाडी मारत जर खाल्ली तर मला मालकाला दुःख नाही होत नाही एवढं त्यांना दुःख होतो. आणि मग कुठेशीन तरी ती आमची आपापसात जशी घरगुती चर्चा होतो की दादा तुम्ही केलं ते आज बरोबर नाही केलं, ते माझ्यासाठी नाही, ते त्या नंदीसाठी का आपला पळतो तर आपल्याला पैरा चांगला का नाही, पण कुठेतरी आपल्याला शब्दासाठी पण कोणाच्या तरी बैल द्यावा लागतो आणि ते देऊन चांगले.
मित्रांचा पण बरोबर असतो, कारण आपण एखाद्या शर्यतीमध्ये अर्जित झाली तर तिथे आपण कुठे चुकलो त्या चुका दाखवून द्यायचं, आपलं मित्र आपल्याला काम करतात आणि पुढच्या नियोजनात ती चुकी झाली नाही पाहिजे आणि आपल्याला यश मिळायला चांगली त्याची मदत होतं. त्या मित्रांचं पण बरोबर आहे का नाही?
आताच्या परिस्थितीत हे पूर्वीचा गुगल मॅप नव्हता, त्यावेळेस आपण कुठेही रानात गेलो का रस्ता चुकत होतो, पण आता आपल्याला गुगल मॅप आहे. त्या गुगल मॅपच्या हिशोबाने चालायचं, म्हणजेच येणारी आपली जी पोरं असतील त्यांच्या सल्ल्याने चाललो तर त्या आपल्याला वाटेला कुठंच काही अडथळापणा येणार नाही.
शेट, कुठेतरी आता बघितलं ना आपण का आपला नंदीला मैदानामध्ये दुखापत झाली होती मधल्या काळात. आज त्याच्यानंतर जसं म्हणजे मैदानामध्ये उतरलं, प्रत्येक वेळी आपल्याला प्रत्येक गाडा मालकाला वाटतं का कुठेतरी दुखापत झाले म्हणजे स्पीड कमी झालं किंवा काय झालं, पैरांचं काही कमी भासली का तेव्हा?
न, पैऱ्यांची काहीच भासली नाही. दुखापत झाली होती भिवंडीच्या खासदार केसरीला, गटपास झाला आणि कुठेतरी चिखला दलदलीमध्ये बैल पडला, बैलाला भरपूर मार म्हणजे मार लागलेला होता. तर त्याच्यानंतर मी एक 8-10 दिवसांनी कवर करून पलशीला 2 नंबर केला. त्याच्यानंतर 5 लाखाचं मैदान झाला जयंत केसरी काशेगावला, तिथं 3 नंबरचा मानकरी झाला. आणि त्या दिवशी वेलापूरला फायनलचा एक नंबरचा मानकरी झाला. म्हणजे बैलाच्या बाबतीत आपण कुठंच त्याला कमतरता पडून नाही दिली आणि जी त्याची सेवा केली त्या सेवेचा त्यांनी मला 100% मोबदला दिला.
कारण का आज बघितलं ना का जेवढी नंदीची फिटनेस आहे ना, सुरुवातीपासून बघताना जसं चर्चेत आले ना दादा, फिटनेस ती एकदम टिकून ठेवले. काय म्हणणं का, कसं काय नियोजन होते घरचं आपलं?
नाही टिकून म्हणजे जो आपण रेग्युलरपणा त्याच्यावरती खाण्याचा पाणी बिणी पाजण्याचा जो वेळेनुसार आहे त्याच्यात कोणतीच गोष्टीला त्याला कमतरता नाही. वॉर्मअप त्याचा असेल तर तो रेग्युलर ठेवून म्हणून तर आज तो फिटनेसमध्ये आणि त्यात ताकदीला पळू राहिला.
त्याचा वॉर्मअप जास्तीत जास्त काय असतो?
वॉर्मअप म्हणजे मी जर समजा जर पलवला नाही तर मी त्याला छकडीला झोपून आणि चालायला नेतो. आणि आपला नंदी असा आहे का तुम्ही आवताला जर अर्धा गुंठ्याची पण मला शेती दाखवली तरी पण तो ती शेती करून द्यायच्या तयारीत आहेत.
असं
म्हणजे असा कोणत्याही प्रकारचा त्याला हे नाही.
असं पोवायला बिवायला
पोवाला पण जातो, पण आता पोवाला नाही नेत, आता शक्यतो चालवतो त्याला.
चालवतात.
दादा, जसं म्हटलं का आज शर्यत झाली ना, नक्कीच आपल्या मुंबईमधल्या शर्यती तर जसं आता बघितलं ना का चांगल्या रीतीने आणि मैत्रीपूर्वक शर्यत होतात, काय म्हणणार? कारण का समोरची गाडी देखील खूप चांगली वाढली, कसं काय म्हणणार त्याविषयी?
न गाडी पळाली, मी तुम्हाला आता यूट्यूबच्या तुमच्या मार्फतच बोललो की आपण आज टॉपच्या गाडीला चांगल्यापैकी फेरा मारला, तो पण MPचा टॉप वनचा बैल आहे. हरण्या तशी चांगल्यापैकी पुसेगाव थारबीर सर्व जिंकून दिलेल्या त्या गाडीवरती संजय घरतनी गाडी टाकली, म्हणजे याचा अर्थ त्यालाही त्याच्या नंदीवरती कॉन्फिडन्स होता आणि चांगली मैत्रीपूर्वक झाली. कधी आमची कधी असा काही विषयच नाही.
कारण का कसं काय झालं म्हणजे नियोजन? कारण का आधी फेरा पडला, त्याच्यानंतर असा प्रत्येक वेळी असताना फेरा पडल्यानंतर कोणत्या कोणत्या नवीन नंदी निघतो?
कसं आहे, तो महाराष्ट्रात पहिल्यांदा पळालेला, एकदा पळालेला होता समजा जर बाब्याच्या जोडीला वडकीच्या मैदानात, म्हणजे महाराष्ट्रात ही दुसरी वेल त्याची.
बाब्याच्या जोडीला वर हा फेऱ्यातला
पण बायचान्स जर आता तो तिकडचा पल आणि आपला खेळ वेगळा आहे, जर आपल्या खेळात त्याच्यानं जर याची मॅच्युरिटी जर व्यवस्थित जमली नाही तर मग आपण काय करणार, मग दोष कोणाला देणार? त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं, हरण्या 3 फेरं पळातो, तुझा 7 फेरं पळातो, पहिले आपण लागला तर एक फेरा आपण हे करू, फेरा करू, चांगल्यापैकी गॅस लागली तर नाव देऊ, नाही तर मग मी माझा बैल भरतो ना घरी घेऊन जातो.
पळून बघू.
या नियोजनात मी आलेलो होतो. मी काही कोणावरती नाव फिरवण्याच्या आणि मी काही कोणाच्या जल्लोषासाठी आलेलो नव्हतो.
नक्कीच दादा, पुढच्या वाटचालीस आपल्या शुभेच्छा असतील आणि गुलालाचा मान मिळाला, नवीन वर्षाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देखील असतील. काय असणार पुढचं नियोजन आपलं दादा?
नियोजन बघू आता जसा असेल तसा. नियोजनाला काय, जिथं भरली गाडी तिथं निघलो.
अभिनंदन दादा.
Thank you.